साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील कळसुबाई भंडारदरा परिसरामधील अभयारण्यामध्ये वन विभागातर्फे स्थानिक नागरिकांच्या मदतीनं अनेक ठिकाणी मनमानी कर वसुली सुरू आहे. या जुजबी कर वसुलीच्या विरोधामध्ये अकोले तालुका ग्राहक पंचायत आणि सजग नागरिक मंच यांच्या वतीनं अकोले तालुक्याचे तहसीलदार यांना निवेदन देऊन अकोले तालुक्यातील भूमिपुत्रांकडनं ही कर वसुली बंद करा, अन्यथा येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मोठं जन आंदोलन उभं करू असा इशारा देण्यात आलाय. अभयारण्य परिसरामध्ये देशभरामधनं लाखो पर्यटक भंडारदरा परिसरामध्ये पर्यटनासाठी येत असतात. त्यासोबतच अकोले तालुक्यातील नागरिक देखील आपल्या कामानिमित्त तसेच पर्यटनासाठी या ठिकाणी जात असतात. अकोले तालुक्यातील नागरिकांकडनं देखील या ठिकाणी कर वसुली केली जाते. त्यामुळे अनेकदा या टोल नाक्यावरती वाद विवाद देखील होत आहेत. तालुक्यातील भूमिपुत्रांकडनं हा कर वसूल करणं बंद व्हावं या मागणीसाठी तालुक्यातील सजग नागरिक मोठ्या प्रमाणावरती तहसीलदार कार्यालय इथे हजर होते.
आज अकोले तालुका ग्राहक मंच व अकोले तालुका सजग नागरिक मंचच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा आशय असा आहे, अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा क्षेत्रामध्ये जे पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळाच्या अभयारण्य परीक्षा क्षेत्रामध्ये जाताना अनेक त्या त्या ठिकाणी वन विभागाने टोल नाके उभे केलेले आहेत आणि त्या टोल नाक्यांच्या आधारावर अकोले तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करवसुली केली जाते. म्हणून प्रश्न असा पडतो अनेक लोकांच्या मनामध्ये की या अकोले तालुक्याचे आपण भूमिपुत्र आहोत, या अकोले तालुक्याच्या मातीत आपण जन्म घेतला आणि मग या अकोले तालुक्यामध्ये फिरत असताना जर आपल्याला अशा प्रकारे टोल जर द्यायची वेळ येत असेल तर मग या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे. काल काही लोकांनी कळस या ठिकाणची काही लोक त्या ठिकाणी गेले होते, त्यांच्याकडून सुद्धा अशा प्रकारचा कर वसूल केला आणि त्या ठिकाणी कर वसूल करणारी जी काही मुलं त्या ठिकाणी काम करतात ते त्या ठिकाणी आपल्या स्थानिक नागरिकांशी सुद्धा अत्यंत बेजबाबदारपणे त्या ठिकाणी उद्धटपणे वागतात आणि म्हणून फॉरेस्टने आणि तालुका तहसीलदार साहेब यांनी तातडीची या संदर्भात एक बैठक लावावी यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत. माझी या निमित्ताने एकच मागणी आहे की अकोले तालुक्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहे त्या पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे. विकास केव्हा होतो? जेव्हा लाखो लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या पर्यटन स्थळात त्या ठिकाणी भेटी देतील, त्या निमित्ताने त्या ठिकाणी रोजगार निर्मिती.
आज अकोले तालुका ग्राहक मंच व अकोले तालुका सजग नागरिक मंचच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा आशय असा आहे, अकोले तालुक्यामध्ये भंडारदरा क्षेत्रामध्ये जे पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळाच्या अभयारण्य परीक्षा क्षेत्रामध्ये जाताना अनेक त्या त्या ठिकाणी वन विभागाने टोल नाके उभे केलेले आहेत आणि त्या टोल नाक्यांच्या आधारावर अकोले तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करवसुली केली जाते. म्हणून प्रश्न असा पडतो अनेक लोकांच्या मनामध्ये की या अकोले तालुक्याचे आपण भूमिपुत्र आहोत, या अकोले तालुक्याच्या मातीत आपण जन्म घेतला आणि मग या अकोले तालुक्यामध्ये फिरत असताना जर आपल्याला अशा प्रकारे टोल जर द्यायची वेळ येत असेल तर मग या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे. काल काही लोकांनी कळस या ठिकाणची काही लोक त्या ठिकाणी गेले होते, त्यांच्याकडून सुद्धा अशा प्रकारचा कर वसूल केला आणि त्या ठिकाणी कर वसूल करणारी जी काही मुलं त्या ठिकाणी काम करतात ते त्या ठिकाणी आपल्या स्थानिक नागरिकांशी सुद्धा अत्यंत बेजबाबदारपणे त्या ठिकाणी उद्धटपणे वागतात. आणि म्हणून फॉरेस्टने आणि तालुका तहसीलदार साहेब यांनी तातडीची या संदर्भात एक बैठक लावावी यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत. माझी या निमित्ताने एकच मागणी आहे की अकोले तालुक्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे. विकास केव्हा होतो? जेव्हा लाखो लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या पर्यटन स्थळात त्या ठिकाणी भेटी देतील, त्या निमित्ताने त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल, त्या ठिकाणी हॉटेलचे व्यवसाय सुरू होतील आणि स्थानिकांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल. परंतु हे सगळं करत असताना तालुक्याच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांकडून तुम्ही जरूर त्या ठिकाणी कर वसूल करा, अशा प्रकारे कर वसूल करण्याला आमचा कोणताही विरोध नाही, परंतु अकोले तालुक्यातील भूमिपुत्रांकडून अशा प्रकारचा कर वसूल करू नका. याचं कारण असं आहे, अकोले तालुक्यामधले अनेक लोक त्या ठिकाणी आता पावसाळा सुरू झाल्यानंतर तर दिवाळीपर्यंत खूप लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी जात असतात. मला एकच उदाहरण द्यायचं आहे, काजवा महोत्सवाच्या निमित्तानं लाखो पर्यटक त्या ठिकाणी आले आणि ह्या टोलच्या गेटमुळं त्या ठिकाणी अक्षरशः वाहतूक एकेरी करावी लागली, प्रचंड ट्रॅफिक त्या ठिकाणी जमा झाली, कारण त्या ठिकाणी स्थानिक आणि बाहेरून आले पर्यटक यांचे वाद आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणून आमची एकच विनंती आहे की अशा प्रकारची टोल वसुली आपण थांबवावी, कारण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी टोल वसुली चालू आहेत. त्याचाही कारभार कोण करते, ते पैसे कोणाकडे जमा होतात, ते किती जमा होतात, त्या
ग्राहक पंचायत शाखा महाराष्ट्र यांच्या वतीनं आणि सजग ग्राहक मंचाच्या वतीनं आदरणीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी जे निवेदन दिलं, तर त्या निवेदनाचा भाग असा आहे की अकोला तालुका अतिदुर्गम दुर्गम आहे आणि या दुर्गम तालुक्यातली ही सगळी भोळीबाडी भोळीबाबडी जनता याच तालुक्यात राहत असून ह्या तालुक्यात राहणाऱ्या जनतेलाच कर द्यावा लागतो. ही एक खेदाची बाब आहे आणि ती खऱ्या अर्थानं तहसीलदार साहेबांना आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे.
की हा जो कर आहे तो अकोला तालुक्यातल्या जनतेकडून घेऊ नये आणि तुम्हाला अकोला तालुक्यातला माणूस आहे की बाहेरचा माणूस आहे हे ओळखण्यासाठी आधार कार्ड जे काही शासनानं दिलेलं आहे तर ते तो फार मोठा पुरावा आहे. त्यामुळं हे आधार कार्ड आणि ओळखपत्र बघून या तालुक्यातल्या लोकांना त्याच्यातून वगळण्यात यावं आणि हा जो अन्याय आहे हा अन्याय दूर करण्यात यावा. तसेच या माध्यमातून जो काही पैसा वसूल केला असेल, झाला असेल, तर त्या माध्यमातून काय विकास कामं झाली, कशी झाली, काय ते या तालुक्यात काही कुठं दिसत नाही. फक्त टोल नाके दिसत आहेत, पण विकास कामं त्या माध्यमातून केलेल्या पैशातून काही कुठं दिसत नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार आणि गौडबंगाल असण्याची शक्यता आहे. त्याचा त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ते सुद्धा पंधरा ऑगस्टाच्या अगोदर जी काही बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा खुलासा आदरणीय तहसीलदार साहेबांनी आणि संबंधित जे खात्याच्या लोकांनी त्या ठिकाणी तो हे केला पाहिजे, मांडला पाहिजे आणि दिला पाहिजे.
सचिन खरासी, चोवीस तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.